छत्रपती शिवरायांचा पुतळा विटंबना प्रकरणी नंदुरबार येथे जिल्हाधिकाऱ्यांना मराठा समाज उन्नती मंडळातर्फे निवेदन. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सन दोन हजार तेवीस मध्ये थाटामाटात करण्यात आलं होतं. मात्र शिवरायांचा पुतळा अवघ्या आठ महिन्यातच पडल्याने विटंबना झाली आहे. या घटनेप्रकरणी नंदुरबार व धुळे जिल्हा मराठा समाज सार्वजनिक उन्नती मंडळातर्फे निषेध करण्यात आला. या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा नंदुरबार जिल्हाधिकारी मिताली सेठी यांना दिनांक तीस ऑगस्ट रोजी निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदन देताना समाज बांधव उपस्थित होते. तसेच निवेदनावर नंदुरबार व धुळे जिल्हा मराठा समाज सार्वजनिक उन्नती मंडळाचे अध्यक्ष पांडुरंग मराठे, शांतीलाल गायकवाड, अनिल वायकर, हिम्मतराव चव्हाण, पुरुषोत्तम चव्हाण, गिरधर मराठे, नवनीत शिंदे, लक्ष्मण मोरे, प्रसाद मराठे, प्रल्हाद मराठे, गणपत चिने, चंद्रकांत मराठे, आंबालाल नवले, जीवन नवले, संजय नवले आदींच्या सह्या आहेत. हिरालाल मराठे, नंदुरबार.